मैत्री धर्म भाजपाने न पाळल्याने विधानसभेला आमचा पराभव, अजित पवार यांच्याकडे पराभूत उमेदवारांची तक्रार. महायुतीच्या माध्यमातून जपने राजकीय मैत्री धर्म न पाळल्यामुळे विधानसभा निवडणुकीत आपला पराभव झाला, अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेसच्या पराभूत उमेदवारांनी पक्षाध्यक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे तक्रार नोंदवली आहे. देवगिरी या शासकीय निवासस्थानी शुक्रवारी झालेल्या बैठकीत अनेक उमेदवारांनी आपल्या पराभवाबाबत भाजपकडे बोट दाखविले. या बैठकीत पराभवाच्या कारणाबाबत चर्चा झाली, असे समजते. या बैठकीला यशवंत माने, देवेंद्र भुयार, बाळासाहेब आजबे, सुनील टिंगरे, अतुल बेनके आणि राजेश पाटील हे उपस्थित होते. विधानसभा निवडणुकीत मित्रपक्षांनी विशेषतः भाजपने मदत केली नाही. राष्ट्रवादी काँग्रेसचा विद्यमान आमदार असतानाही भाजपने काही जागांवर आपले उमेदवार उभे केले. भाजपच्या या भूमिकेमुळे मतदारांमध्ये संभ्रम निर्माण झाल्याने आपल्याला अपेक्षित मतदान झाले नाही, अशी खंत काही उमेदवारांनी व्यक्त केली.